हा हा जुना बागच होता इथं सगळा. इथं अँगल आहे, हे रूट आहे.
केव्हा काढला?
हा आता माल खाली करून मार आपलं एप्रिलमध्ये तोडला.
तुम्ही अशी घाई नाही केली की बाग काढल्यावर लगेच दुसरा बाग लावला पाहिजे आपण?
घाई अशी नाही केली, माझी होती इच्छा थोडं स्वतःची का बुवा डेव्हलप करून लगेच रूट लावून नवीन व्हरायटी लावू.
भाऊसाहेब पाटील, बाग काढून तुम्ही मका केली, लगेच तो नवीन रूट स्टॉक किंवा नवीन व्हरायटी लावली पाहिजे असं तुम्हाला नाही वाटलं?
नाही, आता आपल्याला तर वाटतं बुवा बाग तोडल्यानंतर लगेच याच वर्षी बुवा साधारण ती या वावरातला बाग बागेनं खाली करून मा एप्रिलमध्ये तोडला, मेमध्ये आपल्याला रूट लागण करायची होती. परंतु विषय कसा आहे का मला वाटतं नवीन व्हरायटी लावा, पण भाऊचा अनुभव नुसार भाऊ काय म्हणे, आपण पंधरा वर्ष का अठरा वर्ष ते पीक ठेवतो इथं, याच्यामध्ये आपण लिक्विड खाणं गोणं देऊन त्या बोधामध्ये क्लोराईड्स आहे ते सगळे तयार होतं. मग त्याचं म्हणणं म्हणणं असं झालं का आपण यावर्षी मुळकडं चेंज होईल, थोडी जमीन डेव्हलप होईल. नाही तर अपेक्षा होती आम्हाला बी का तांबाटे गिलके कारले काहीतरी करून बा थोडेसे पैसे नगदी पिकं तयार, पैसा तयार होतो बा असं नगदी पिकाचा. पण त्याचं म्हणणं आपल्याला जर द्राक्ष बाग जर परत लावायची तर नवीन पीक जर केलं मकासारखं तर थोडंसं मुळांची बी म्हणजे जमिनीची उलटापालट होती, भले पैसे एक बाजूनं कमी होतील परंतु बागेच्या पुढच्या दृष्टीनं फ्युचरच्या दृष्टीनं मका ही एकदम व्यवस्थित पीक आहे, म्हणून बुवा येणारं पीक आहे, पैसा येणार या पिकाचा येणार हा बाजूला करून आपण पिकाला प्राधान्य दिलं बुवा असं. तर यावर्षी आम्ही मेमध्ये बाग तोडल्यानंतर पहिलं डेव्हलप केलं व्यवस्थित, आता ही मका लावलेली, जमलं तर कदाचित परतही बी पुढच्या वर्षी वेळ आली तर जमिनीची फेरबदल होण्यासाठी थोडंसं असं वाटतं का जुने लोक जसे नांगरा टाकून जमिनीची मशागत करायचे तसं हे पीक काढून सुद्धा परत असं वाटतं का एखादं वर्ष थांबून परत दुसरं नवीन पीक करून नंतर बागेचा लागायचा निर्णय घ्यावा असं माझी इच्छा आहे.
हो दादा, काय म्हणणं तुमचं? एक एक दोन वर्ष पिकाची फेरपालट झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे ना. साधारण जुना बाग असताना आहे ना, जमिनीची उलथापालथ होणं फार गरजेचं आहे. बुरशी कमी होणं किंवा पी एच कमी होणं याच्यासाठी ना दोन तीन नवीन भाजीपाला, धान्य पिकंही झालेच पाहिजे आणि नंतर परत रुची लागण केल्यानंतर ते पीक चांगलं जोमानं वाढू शकतं असं.
जोमाने येईल असं.
खरं तुमचं अभिनंदन करायला पाहिजे की शेतकरी उभा बाग असतानाच लगेच दोन झाडांच्या मध्ये हुंडी लावून नवीन बाग लाग लागवड करावी किंवा लगेच किंवा बाग तोडून लगेच नवीन हुंडी आणून तिथं लावायचा प्रयत्न करतो.
बरोबर.
परंतु आपल्या शेतामध्ये कोणतंही पीक करताना, बहुवर्ष पीक करताना किंवा दरवर्षीसुद्धा आपल्याला तेच तेच पीक आपण द्राक्षाचं करतो, परंतु पिकाची फेरपालट होणं अत्यंत महत्त्वाचं आहे. याच्यामध्ये तुमचे क्लोराईड्स किंवा वेगवेगळे क्षार देखील, ही मका पीक खूप क्षार लविंग पीक आहे, जास्त क्षार ओढून घेतं आणि त्यामुळे जमिनीचा पी एच कमी होणं किंवा जमिनीतले क्षार कमी करण्यासाठी हे मका पीक अतिशय चांगल्या प्रकारे तुम्ही सिलेक्ट केलेलं पीक आहे. शेतकऱ्यांनी एक दोन वर्ष आपली जमीन नी द्राक्ष सोडून वेगवेगळे पिकं केल्यानंतर तर आणि तरच ते पीक पुढचे पंधरा वीस वर्ष चांगल्या प्रकारे सस्टेन राहू शकतं. धन्यवाद.